गोष्टी करतात, त्यांचं खरं स्वरूप आता बाहेर यायला लागलेलं आहे. उबाठाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये अग्रस्थानी एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट मधील आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चव्हाण, चौहान म्हणतात त्याला, हे अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये सक्रिय सामील आहे. ज्या अतिरेक्यांनी या मुंबईचे लचके तोडले, या मुंबईच्या आया बहिणींचे संसार उद्ध्वस्त केले, शेकडो माणसं ज्या बॉम्बस्फोटामध्ये ठार मारण्यात आली, आज तो बॉम्बस्फोट करणारे उबाठाच्या उमेदवाराचा प्रचार करायला खांद्याला खांदा लावून बसलेले आहेत. याच्यातून काय सिद्ध होतं की देशद्रोह्यांबरोबर आज उद्धव ठाकरे पोचलेले आहेत. याचा अर्थ शिवसेनेची, नकली शिवसेनेची अधोगती किती झालेली आहे याचा विचार आपण करणं भाग आहे. हा एकच उदाहरण नाही आहे. वाकचौरे जे उबाठाचे दुसरे उमेदवार आहेत यांच्या प्रचार प्रमुख हा महेंद्र सोनावणे असून तो वाकचौरेंच्या संपर्कात सतत असतो. या महाशयाने भारताच्या लष्कराचे भरतीचे पेपर हे भरतीचे पेपर त्यांनी फोडले. म्हणजे लष्करामध्ये पाकिस्तानी दर्जन्या लोकांची भरती कशी करता येईल, या देशाशी गद्दारी कशी करता येईल, या देशाशी देशद्रोह कसा करता येईल, असे जे महेंद्र चंद्रभान सोनवणे आहेत त्यांच्यावरही गुन्हे दाखल झालेले आहेत. आज हे सगळे लोक उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्याबरोबर यांचा सत्कार करत फिरतायत. त्याचे फोटोही आमच्याकडे आहेत, ते फोटोही मी तुम्हाला दाखवतो. हे इक्बाल मुसा आहेत, बाबा चौहान एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामधील आरोपी. लाज वाटली पाहिजे शिवसेनेला, नकली shivsena तरी shivsena हा शब्दच घेता कामा नये. निवडणूक आयोगाकडे आम्ही आता मागणी करणार आहोत की यांच्या पक्षाला वेगळा पक्ष करा. shivsena हा शब्द जरी Uddhav Balasaheb thakrey असतील पण तो shivsena शब्द यांच्या बाजूने तो काढला पाहिजे, कारण हा छत्रपती शिवरायांचा अपमान आहे की जे या देशात अतिरेकी जे लोक आहेत, ज्यांनी बॉम्बस्फोट केलेले आहेत, अशा लोकांना घेऊन फिरतायत, ज्यांनी लष्कराशी द्रोह केलाय. लष्कराशी द्रोह करणं म्हणजे देशद्रोह करणं, त्या लोकांना घेऊन फिरतायत. आणि त्यांचे फोटोही मी तुम्हाला दाख या मुसाचा फोटो दाखवला, याचे प्रचाराचेही फोटो आहेत, यांचे व्हिडिओ आहेत प्रचाराचे. म्हणजे आम्ही जे बोलतोय त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि पुराव्यानिशी बोलतोय. संजय राऊत जसे राष्ट्रीय कार्यक्रम रात्री करून सकाळी बरळतात आणि आरोप करतात की एकनाथरावजी शिंदे साहेबांनी गुंडांना सोडवलेलं आहे, तर हे तर अतिरेक्यांना घेऊन फिरतायत, ज्यांनी देशद्रोह केलाय त्यांना घेऊन फिरतायत. तर यांनी जनाची नाही तरी मनाची लाज बाळगली पाहिजे. आणि निवडणूक आयोगाला आम्ही सांगणार आहोत की अशा प्रकारच्या देशद्रोहांना घेऊन जे लोक फिरतायत, या देशाचा खून करणाऱ्यांबरोबर ज्यांचे संगनमत आहे, अशा पक्षाला निदान shivsena हा शब्द देऊ नये, कारण तो छत्रपती शिवरायांचा अपमान आहे, तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा अपमान आहे, तो धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा अपमान आहे. आणि म्हणून तो shivsena शब्द निवडणूक आयोगाने त्यांना देऊ नये, कारण हे देशद्रोही आणि अतिरेक्यांबरोबर फिरतायत. दुसरा मुद्दा, याचे फोटोग्राफ्स मी तुम्हाला देतो. सोनवणेला जिथे अटक केलेली होती त्याचे नंबर्स तुम्हाला देतो. म्हणजे पुराव्याशिवाय मी कधीच बोलत नाही, हे लक्षात घ्या. आणि देश, मला हा प्रश्न विचारायचा आहे जनतेला की जे मुंबईत मुंबई आमची म्हणून म्हणतात, या मुंबईचे लचके ज्या अतिरेक्यांनी तोडले त्या पक्षात त्या लोकांना घेऊन फिरणाऱ्या शिवसेनेला मुंबईचा मतदार हा कदापि मत देणार नाही, कारण या मुंबईचे शेकडो लोकांचे बळी घेतले तो मुंबईकर अशा Uddhav Balasaheb thakrey यांच्या उबाठाला अजिबात या निवडणुकीमध्ये मत देणार नाही, कारण शेवटी प्रश्न आपल्या अस्मितेचा आहे. खोटी सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न हे लोक जे करत होते, यांचं खरं रूप आता आम्ही बाहेर काढलेलं आहे. हे खरं रूप आहे यांचं. देशद्रोही अतिरेक्यांबरोबर संगनमत, मुंबईचे लचके तोडणाऱ्या, मुंबईचा खून करणाऱ्या, मुंबईचं रक्त सांडवणाऱ्या, मुंबईच्या आया बहिणींना विधवा करणाऱ्या लोकांबरोबर यांचं संगनमत आहे. आणि अशा पक्षाच्या लोकांना मुंबईकर कधीच निवडून देणार नाही. ठाणेकर, कल्याणकर या maharashtra त कधीच यांना निवडून देणार नाही. कारण शेवटी आपल्या देशाचा प्रश्न आहे, देशप्रेमाचा प्रश्न आहे, अस्मितेचा प्रश्न आहे. दुसरा एक मुद्दा आहे की पवार साहेबांनी बोललेले आहेत की प्रादेशिक पक्ष हे congress पक्षामध्ये विलीन होतील. मी त्या बातमीच्या पाठीमागची बातमी आपल्याला सांगण्यासाठी बोलवलेलं आहे. त्या बातमीच्या पाठीमागची बातमी अशी आहे की महाविकास आघाडीच्या शेवटच्या दिवसात या संदर्भात उद्धव ठाकरे साहेब, त्यावेळचे मुख्यमंत्री पवार साहेब, congress चे काही नेते वरिष्ठ पाटोळे, बाळासाहेब थोरात यांच्यात या संदर्भात बोलणी सुरू होती. कारण ज्यावेळी कळ कळालं की आता आपला पक्ष संपायला आलाय, त्यावेळी या संदर्भात बोलणी सुरू होती आणि उद्धव साहेबांचा त्याला पाठिंबा होता. कारण ज्यावेळी एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या हे लक्षात आलं की पाठीमागे या बोलणी सुरू आहे, म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष यांनी घेतलेली निशाणी धनुष्यबाण आणि तो पक्ष वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने एकनाथरावजी शिंदेंनी महाविकास आघाडीतून आणि उबाठामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्याच्यातलं हे महत्त्वाचं कारण होतं, पण हे कारण बाहेर येत नव्हतं, ते आता बाहेर आलेलं आहे. कारण स्वतः या सर्वांचे सूत्रधार आदरणीय sharad pawar साहेबांनीच सांगितलंय की प्रादेशिक पक्ष जे विलीन होणार आहेत हे त्यांनी सांगणं म्हणजे महाविकास आघाडीचे ते ज्येष्ठ नेते आहेत आणि याला उद्धव साहेबांचा पाठिंबाच होता. आणि यासाठीच हा पक्ष वाचवण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची shivsena खऱ्या अर्थाने वाचवण्यासाठी, धनुष्यबाण निशाणी वाचवण्यासाठी, या हिंदुत्वाचा अभिमान वाचवण्यासाठी, मराठी माणसाचं महत्त्व या maharashtra त टिकवण्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी हा उबाठामधून त्यावेळच्या शिवसेनेतून बाहेर पडण्याचा जो निर्णय घेतला त्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण हेच आहे. कारण यांची इच्छा होती की आता आमच्याबरोबर कोण राहिलेलं नाही आहे, उद्या माझं काही बरं वाईट झालं तर आदित्यचं काय होईल, त्याच्यापेक्षा congress च्या हातामध्ये जर आदित्य गेला तर आतापासूनच आपल्याला त्यांच्याबरोबर वाटाघाटी करून आदित्यसाठी काही पोस्ट किंवा काही जागा देता येतील, ह्या एकाच भावनेने स्वतःचा विचार करून या maharashtra तील शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडण्याचा विचार त्यांनी केला होता आणि त्याचंच फलित आहे की ही बातमी आता बाहेर आलेली आहे.
जसं
दुसरं त्याच्या दुसरं त्याच्या पाठीमागची गोष्ट अशी आहे, या बातमीच्या पाठीमागची गोष्ट की आजही shivsena उबाठामध्ये राहिलेले जे नेते आहेत त्याच्यातले पुष्कळ महत्त्वाचे नेते हे आमच्या संपर्कात आहेत आणि या निवडणुकीनंतर आपल्याला बघायला मिळेल की ते आमच्याकडे आलेले असतील आणि ही कल्पना उद्धवजींना आहे की आता आपल्याबरोबर कोण राहत नाहीये, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. फक्त हा निर्णय आता ओपन झाल्यामुळे त्यांची पंचायत झालेली आहे, कारण हे लपून घेतलेला निर्णय आहे. त्यांची आता पंचायत झाली की शिवसैनिकांना तोंड काय दाखवणार.
राजू
तर आमचं असं आव्हान आहे की उबाठाला जे shivsena म्हणून मतं देणारे मतदार आहेत त्यांनी याचा विचार करणं आवश्यक आहे. ते जे सहानुभूतीच्या पांघरुणाखाली आलेले आहेत की उद्धवजींना मत दिलं पाहिजे, त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे की ज्या उद्धवजी congress मध्ये विलीन करायला तयार आहेत, जे उद्धवजी ज्या congress ने आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अटक केली, यांच्या अटकेसाठी ज्यांनी प्रयत्न केले, त्या congress मध्ये शिवसेनेला स्वतःच्या मुलाच्या भवितव्यासाठी विलीन करण्याचा निर्णय ते घेऊ शकतात, शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडू शकतात, तर अशा पक्षाला मतं देऊन आपली मतं वाया घालवणार का, हा आमचा सवाल.
राजू विषय असा की तुम्ही दाखवलं अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात बाबा चव्हाण सहभागी सहभागी झाले होते. अशा पद्धतीने देशद्रोही जर का याच्यात सहभागी होत असतील तर निवडणूक आयोगाकडे तुम्ही अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी रद्द करण्यासंदर्भातली तक्रार तुमच्या पक्षातर्फे केली जाणार आहे का? स्पष्ट काय तक्रार असेल?
आम्ही ह्या दोघांच्याही बाबतीत, एक नाईन्टी थ्रीचा जो गुन्हेगार आहे बॉम्बस्फोटाचा, तो ज्याचा फोटो मी तुम्हाला दाखवला, ज्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, जो दुसरा आहे गुन्हेगार जो महेंद्र सोनवणे, जो वाकचौरेंबरोबर फिरतोय, तो पण उबाठाचा उमेदवार आहे, त्याच्यावर लष्कर भरतीचे पेपर फोडण्याचे आरोप आहेत, त्याला अटक केलेली आहे, त्याचेही फोटो मी तुम्हाला दाखवतो, त्याचे फोटोही उद्धव ठाक-, ठाकरे साहेब आणि संजय राऊत यांचा सत्कार करणारे फोटो आहेत त्यांचे. त्याच्यामुळे अशा लोकांना घेऊन जर हे लोक फिरत असतील तर यांची खरी नियत आपल्या लक्षात येते.
तर सरळ प्रश्न आहे की तुम्ही त्याच्यावरती निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार?
हो, आम्ही नक्कीच नक्कीच तक्रार करणार. हे जे उद्धव साहेबांचा जो फोटो आहे हा फोटो बघा, याच्यामध्ये हा जो इथे या बाजूला जो उभा आहे तो महेंद्र सोनावणे आहे. हा फोटो बघा, संजय राऊत जे आरोप करतायत आमच्यावर की आम्ही गुन्हेगारांबरोबर आहोत, यांचा फोटो बघा. हे काय करतायत, देशद्रोहाचा सत्कार हे स्वीकारताना दिसतायत. आणि मुसाचं तर मी तुम्हाला दाखवलं, यांच्याबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत.
तर तुम्ही असं म्हणालात की महाविकास आघाडीच्या शेवटच्या काळामध्ये अं, congress मध्ये इतर पक्ष विलीन होण्याची चर्चा रंगली होती आणि त्याला उद्धव ठाकरेंचा पाठिंबा होता. मात्र एवढी वर्ष का लागली की हे सगळं बाहेर येण्यामध्ये? sharad pawar यांनी तक्रार केली, पण एवढी वर्ष का लागली? कोणताही एक नेता शिवसेनेचा किंवा इतर कोणता आमदार हे का नाही, हा म्हणजे हा खुलासा का नाही केला की तेव्हा, कारण हे खूप गंभीर होतं.
नाही नाही, हा गंभीर गोष्ट आहे, पण त्यावेळी हा खुलासा आम्ही करू केला नाही. त्याचं कारण असं होतं की ह्या बंद दाराआडच्या मीटिंग होत्या. उद्या पत्रकारांनी आम्हालाच प्रश्न विचारले असते की याचा पुरावा काय, त्याच्यामुळे हा प्रश्न बाहेर आला नाही. आता याचे पुरावे स्वतःच बाहेर येतात. ते म्हणतात ना की क्राईम हा लपत नाही, तो बाहेर येतो. तसा हा स्वतःच खुलासा स्वतःच बाहेर आलेला आहे ना, पवार साहेबांकडून स्वतःच बाहेर आला. म्हणजे ज्यांनी क्राईम करत होते, जे शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडण्याच्या पूर्णपणे विचारात होते, फक्त आणि फक्त स्वतःच्या मुलाचं भवितव्य घडवण्यासाठी संपूर्ण पक्ष हा बेचिराख करून स्वतःच्या मुलाचं भविष्य सुरक्षित करण्याचा प्रयत्न करणार होते, त्यांचा हे पितळ आता उघडं पडलेलं आहे. आणि ही त्या बातमीच्या पाठीमागची बातमी आहे की यांची पूर्ण तयारी होती आणि म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेऊन आमदार आणि खासदारांसह त्यांनी पक्ष सोडला. त्याच्यामुळे खरे गद्दार जे आता काहीतरी त्या प्रियांका चतुर्वेदी वगैरे मूर्खासारख्या बरळत आहेत, अशा पद्धतीने बरळणं योग्य नाही. पण मला वाटतं राष्ट्रीय कार्यक्रम जे उबाठा गटाचे नेते रोज रात्रीचे जे त्यांचे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाचे पडसाद सकाळच्या त्यांच्या पत्रकार परिषदेत दिसतात, कारण त्यांच्या गोष्टी डोक्यातून जात नाहीत, हँगओव्हर असतो आणि मग त्याच्यामुळे अशा प्रकारचे बरळणं त्यांचं चालू होतं. पण अशा प्रकारच्या गोष्टी करू नये, कारण स्वतःकडे त्यांच्याकडे चार बोटं आहेत. खरी गद्दारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचीच उद्धव साहेबांनी केली. खरी गद्दारी उद्धव साहेबांनी हा पक्ष congress मध्ये विलीन करण्याच्या मिटिंगला जाऊन विचार करून त्याप्रमाणे त्याला संकेतही दिले की तयारी आहे म्हणून, कारण आता माझ्याकडे काही शिल्लक नाही या भावनेतून वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी ती तयारी केली होती. परंतु निवडणुका लागल्या.